सुखावसाने देव सारं, दुःखावसाने देव
देहावसाने इदमेव जाप्यं, गोविंद दामोदर माधवेति।
श्रीकृष्ण राधा गोकुलेश गोपाल गोवर्धननाथ विष्णु।
बिभर्ति वसवामृतमेकदेव, गोविंद दामोदर माधव।
राधे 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 ओ राधे राधे
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे।
राधे। सत्यं मितं त्वां परमं वदामि।
आवंदे मधुराक्षराणि गोविंद दामोदर माधवेति।
त्वमेव याते भवते जन्मे समागते दधरे कृतान्ते।
वक्तव्यमेव मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति। राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे। राधे राधे बोलो राधे राधे। राधे राधे बोलो राधे राधे।
राधे राधे बोलो राधे राधे। गोपाल कृष्ण भगवान की। हा, 5 मिनिट, 5.
30 जण बघताय, 30 जण. 30. हो, युट्यूबला साधी लावली. शॉर्टमध्ये, शॉर्टमध्ये लावली.
ती बंद होईल, ती नाही पेक्षा बरी ना.
तो हा, मग तोपर्यंत तर राहू द्या.
असंच राहू दे.
ते बंद होतं, बंदपेक्षा बरी ना.
श्री दादासो आशुतोष विजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य शिरूर यांच्याकडून आपल्या कथेसाठी 5100 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद. महेंद्र सिंग रणछोड सिसोदे कोठरेकर यांच्याकडून सुद्धा 3111 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
हात जोडा.
युजेंद्र देवरे नाणेकर यांच्याकडून सुद्धा 1100 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
सच्चिदानंद रूपाय.
सच्चिदानंद रूपाय.
विश्वोत्पत्त्यादिहेतवे.
विश्वोत्पत्त्यादिहेतवे.
तापत्रय विनाशाय.
तापत्रय विनाशाय.
श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रीकृष्णाय वयं नमः.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक, अखिल गुण निधान, कृपा करुणा वरुणालय, भक्तवांछा कल्पतरू भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचं वाङ्मय स्वरूप श्रीमद् भागवत महापुराण. आजचा कथेचा शेवटचा दिवस. भगवंताची कृपा, सकल संत महापुरुषांचे आशीर्वाद आणि ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने हा महोत्सव संपन्न होत आहे, अशा क्षत्रिय कुलोत्पन्न वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांच्या काकी श्री संत मीराबाई यांचाही आशीर्वाद. गेली 6 दिवस आपण कथा श्रवण करत असताना काही चर्चा केल्या आहेत, त्या तुम्ही किती जीवनात अंगीकारणार ते तुमच्यावर निर्भर आहे. येणाऱ्या काळात अगरबत्ती काही तर कोणी लावलेली नाही ना? संत मीराबाई यांचा संबंध जसा महाराणा प्रतापजी महाराज यांच्या कुलाशी, तसं जगद्गुरु तुकोबारायांचा जो संबंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी, तो सुद्धा असाच. तसेच जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे सुद्धा जावळीचे राहणार आहेत आणि तिथून हे देहूला आले. विश्वंभर बाबांचे जे हरी आणि मुकुंदा दोन सुपुत्र होते, त्यापैकी हरी हे धर्माची सेवा करण्याकरता, राष्ट्राची सेवा करण्याकरता देशाचे शिपाई होते. काही दिवस ते सेनापती सुद्धा होते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा संबंध जसा आहे तसा संत मीराबाई आणि महाराणा प्रतापजी यांचा संबंध आहे. 6 दिवसात आपण कथेला स्पर्श करत आपल्या जीवनात कथा कोणता बदल करू शकते, जीवनात कथा काय देते, ज्यांनी कधीच कथा ऐकली नसेल ते जर आज आले असतील किंवा ज्यांनी कधीच कथा ऐकली नसेल ते या वर्षी आले असतील तर त्यांचा अनुभव वैयक्तिक. कथा अशी माणसाला खेचते. काय जसं लौह चुंबकामध्ये आकर्षण आहे ते खेचण्याचं मातीला किंवा लोखंडाच्या पदार्थाला, तसं कथेमध्ये एक आकर्षण आहे. नास्तिक माणूस सुद्धा कथा श्रवण करत असताना स्थिर होतो. याच्यापेक्षा कथेची दिव्यता काय असेल? मदिरा पान करून ती थोडी मस्ती भेटत असेल, पण कथेची अशी दिव्यता आहे, अशी मस्ती आहे, ती एक एक वर्षाची एनर्जी असते. आणि म्हणून माझ्या बाबरेकरांनी संत मीराबाई यांच्या पुण्यतिथीचं केवळ निमित्त बनवलंय, पण ते एक एनर्जी प्राप्त करण्याची साधन आहे, एक साधन आहे. मी कथेला साधनही समजतो आणि कथेला साधनाही समजतो. याहीपेक्षा पुढचं सांगेल मी, साधनही आहे, साधनाही आहे आणि साध्यही आहे. कारण कथा भगवान कृष्णांचं स्वरूप आहे.
म्हणून ती साध्य सुद्धा आहे. आणि या कथेच्या माध्यमातून भगवंताविषयीचं हृदयात प्रेम निर्माण होतं, म्हणून हे साधन सुद्धा आहे. आणि या कथेच्या माध्यमातून माणसाचं अंतकरण पवित्र शुद्ध होतं, म्हणून ते साधना सुद्धा आहे. काय म्हणून साधना, साध्य आणि साधन. कथा साध्य साधन या दोन्ही भूमिका घेते. आणि त्यात पुन्हा भगवान श्रीकृष्णांची जी कथा आहे साक्षात प्रेमाचं स्वरूप आहे. आणि म्हणून प्रेममूर्ती मीराबाई यांच्या पुण्यतिथी निमित्ताने प्रेम स्वरूप असलेले भगवान कृष्ण आणि तेच भगवान श्रीकृष्णांची अखंड उपासना करणाऱ्या होत्या. आणि म्हणून पुण्यतिथी ज्यांची आहे ते सुद्धा कृष्णप्रिय आणि त्यांना सुद्धा कृष्णप्रिय. आणि तुम्ही सुद्धा आज मी दिंडीत तुम्हाला बघितलं, मला तर 40 वर्षापूर्वीचं गाव आठवलं. आम्ही जेव्हा बोरीसच्या यात्रेला जायचो सत्याईच्या, तेव्हा गाडी बैलावर जात असायचो. तर तसं हे बाबरे गावामध्ये कानाकोपऱ्यात मला एका व्यक्तीने सांगितलं, महाराज आमचं गाव तुम्ही पाहिलं असतं का? अण्णाने सांगितलं. आता पहा तुम्ही कसं कानाकोपरा पाहिला. म्हटलं हा ना, मला बी मतदान मागायला येणं पुढे. पण असा प्रत्येक भाविक असा आहे, प्रत्येक माता अशी आहे की त्या मातेला, त्या भाविकाला वाटतं की आपल्या प्रांगणापर्यंत भागवत नारायण आले पाहिजे. आणि हे जर असं आपल्या बाबरेकरांचं मन असेल, अशी भावना असेल, अशी श्रद्धा असेल, याच्यापेक्षा भाग्य काय? काही लोकांना आपल्या जीवनात आपल्या समोर आणि आपल्या घरात कोणी आपल्या व्यतिरिक्त कोणी नसावं अशा प्रकारची धारणा भावना असते. पण बाबरेकर असे झोपीत राहणारा सुद्धा श्रीमंत माणसासारखा सन्मान करतो आणि श्रीमंत माणूस सुद्धा इंद्राच्या वैभवासारखं साधूचं आणि येणाऱ्या अतिथीचं स्वागत करत असतो. म्हणून बाबऱ्यात जो आला आणि ज्याने बाबऱ्याचा आत जाऊन बाबऱ्याचा परिचय करून घेतला, म्हणजे हृदयात जाऊन बरं, त्याला बाबऱ्यात माणसं तर दिसतील, पण मी एकदा बोलून गेलो 4 दिवसापूर्वी, बाबरे दिवसा बाबरे दिसतं, रात्री गोकुळ दिसत. रात्री काय ते? रात्री गोकुळ. हा, म्हणून फुल एन्जॉय करणारे सुद्धा या ठिकाणी आहेत. मी कोमल दादांना पाहतो, काही इकडे अशोक आप्पांना पाहतो, इकडे अजून ते जे मुचवाले बसलेले आहेत, काय नाव यांचं? हा, मंगलदादा यांना पाहतो मी, फुल एन्जॉय करतात. हे तर म्हणजे सुख दुःखाच्या पलीकडे येते.
यांच्या घरात काय वातावरण आहे, हे कोणत्या घरात राहतात, कसे, ते काही घेणं देणं नाही. कथेत आले की कथेचे बनून जातात, समाजात गेले की समाजाचे बनून जातात. हा आनंद घेता आला पाहिजे. दगाबाबांनी 7 दिवस पूर्ण काकडाचं आणि हरिपाठाचं सहकार्य केलं. दगाबाबा सुद्धा तुळशीशी जुळून येत. आणि असंच तुमचं शेवट भजन व्हावं, शेवटचं भजन तुम्ही करून भजन तुमचं आम्ही करावं नंतर. अशी लोक या. धन्यवाद. दळवेलकर मंडळी 4 दिवस हजेरी लावली, त्यात आमचे दीपक सर, त्यांच्यासोबत आलेले सर्व शिक्षक मंडळी, पुनश्च एकदा तुमचे आभार. आणि नाशिकवरून जेवढी पाहुणे मंडळी आली, रोजावरून, पुन्हा शेजवाळवरून, मला जे जे गावांचे नावं आठवत आहेत, घाणेगाव सांगत राहा तुम्ही, म्हणजे तुमनं तुमनंच सांगा फक्त. हा सांगा ना, सांगा ना, नाना मोठं माहिती कोण कोण आहेत सर्वच मंडळी. येंद्रून, हा येंद्रून जिनं गाव आहे ते सांगा. आमच्या बोड्याची मंडळी आज 2 दिवसापासून येते. फार मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला होता महाराज. फार मोठा प्रसंग येऊन गेला त्या बोडे गावात. एक 18 वर्षाचा तरुण मुलगा तो रक्त डोनेट करण्याकरता जात होता, परंतु रस्त्यातच त्याचा गाडी स्लिप झाल्यानंतर अपघाती मृत्यू झाला. तरी माझे बोवडेकर त्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी 3 दिवसापासून 10-15 लोक रोजला येत आहेत, म्हणून ती मंडळी सुद्धा धन्यवाद देण्यायोग्य आणि त्यांच्यासाठी टाळी वाजवायलाही हरकत नाही. बरीचशी मंडळी येते. कोणी राहत असेल, माझ्या मुखात त्यांचं नाव आलं नसेल तर मी तुम्हाला माफी मागतो. परंतु आपण एकदा सर्व पाहुणे मंडळींसाठी नाव घेतलं गेलं असेल, नाव घेतलं गेलं नसेल, मी त्यांच्याविषयी अनभिज्ञ असेल, अशा सर्व मंडळींसाठी आपण एकदा टाळी वाजवूया. वा, आमचे आबा तुम्हालाही धन्यवाद. आणि ज्यांची गाडी बैल होती आज, आमचा बिचारा, मला पहिल्यांदा वाटत होता हा माणूस माळा टाकेल की नाही.